Marathi shorthand eighty words per minute. Students, ready for dictation. Maharashtra सरकारने बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी महिलाविषयक धोरण जाहीर केले आणि स्त्रियांमध्ये एक नवीन बळ व नवे चैतन्य निर्माण झाले व त्यांच्यामधील आत्मविश्वास अधिक वाढवायला मदतच झाली. परिच्छेद. यातील बऱ्याच स्त्रियांना नेमके हे धोरण म्हणजे काय आहे याची माहिती करून दिली गेली. काही महिलांना धोरणातील तरतुदींची कल्पना नव्हती. पॅरा. या धोरणात स्त्रीची मानसिक, भावनिक व शारीरिक गुणवत्ता सुधारणे, सामाजिक, राजकीय व आर्थिक समानता प्रस्थापित करणे, स्त्री व पुरुषातील विषमता नष्ट करणे, आर्थिकदृष्ट्या तिला अधिकाधिक सबळ करणे, हिंसाचाराच्या बाबतीत स्त्रियांना दिलासा व भयमुक्त होण्यासाठी पोलीस दलात महिलांचा समावेश, पोलीस ठाण्यावर तक्रारीसाठी स्वतंत्र नोंदणी पुस्तक ठेवणे. पॅरा. जमीन खरेदी करताना ती पती व पत्नी या दोघांच्या नावावर केली जावी. असंघटित महिला, मजूर व कामगार यांच्यासाठी नवीन कायद्याचा विचार प्रत्येक क्षेत्रातील नव्या दिशा व नवीन योजनांचा फायदा सर्व वर्गातील व स्तरातील महिलांना मिळणार आहे. चाळीस टक्के विकासाच्या योजना महिलांना केंद्रस्थानी मानूनच करण्यात येणार आहेत. स्त्रियांच्या प्रशिक्षणाची यंत्रणा उभी करण्याचा संकल्पही शासनाचा आहे.
ग्रामीण स्त्रियांसाठी महिला विकास केंद्र स्थापन करण्याचीही कल्पना आहे. हे धोरण कागदावरच न राहता पुढे नेण्याचे काम महिला संघटनांनीच करावयाचे आहे. शासनाच्या कोणत्याही कार्यालयात हे धोरण ठरवण्यात आलेले नसून स्त्री संघटना, स्त्री अभ्यासक व कार्यकर्त्या स्त्रिया यांच्याशी सल्लामसलत करूनच धोरणांची आखणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे संघटनांच्या प्रतिनिधी व प्रत्यक्ष काम करणाऱ्या स्त्रियांमध्ये सुसंवाद घडवून आणण्याचे काम या परिषदेने केले. आर्थिक प्रश्नांवर अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. महिलांच्या सहकारी संस्थांची नोंदणी करताना सहकार खात्याचे नियंत्रण हवे. धन्यवाद.